Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
25 वर्ष झालं मालक वारले ते. लहान लहान लेकर होती. कसं जर बांध केले, हे केलं, पण असा पाऊस कधीच नव्हता. 10 दिवसाची बाळात पण होती. आम्ही भ्यान काय केलं, इथं पाणी येत नाही म्हणून फक्त बाळात पण शिफ्ट केली तिकडं. 10 दिवसाचं लहान बाळ होतं. ह्या लेकरांनी काय इकडे तिकडे लेकरांनी काय सामान काढणं काय नाही, आम्ही भ्यान तसंच आतमध्ये गेलो, सगळं आमची नुकसान झाली.
अचानक पाणी वाढायला तर साप इकडे यायला लागले.
भाजी पाजी सगळं भेलं. ही बारकी बारकी लेकर, अजून एक 10 दिवसाचं लेकर, लय नुकसान झाले आमचे. आणि माझं मागं पडणं पडणं
अचानक रात्री पाणी वाढलं ना त्याच्यामुळे.
सीना नदीचे रौद्ररूप, सोलापुरातील तिऱ्हेगाव पाण्यात बुडाले. 40 वर्षात पहिल्यांदाच नदीला महापूर, ग्रामस्थांचा अनुभव. महापूर ओसरल्यानंतर साथीच्या आजारांची भीती, प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, ग्रामस्थांची मागणी. सीना नदीला आलेल्या महापुराने उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे गावाला जबरदस्त फटका बसला आहे. संपूर्ण गाव पाण्याखाली बुडाले असून नदीकाठच्या शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोळेगाव वीर धरणातून 2 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं सीना नदी दुथडी भरून वाहू लागली. जर आपण क्युसेकबद्दल विचार केला तर एक क्युसेक म्हणजे प्रति सेकंद सुमारे 28 लिटर पाणी वाहते. याचा अर्थ असा की एका मिनिटात सुमारे 1699 लिटर आणि एका तासात सुमारे 1,01,941 लिटर पाणी वाहते. मग आता विचार करा, जर धरणातून 2 लाख क्युसेक्स पाणी सोडले गेले तर प्रति सेकंद सुमारे 56 दशलक्ष लिटर पाणी वाहत आहे. हे खूप मोठे प्रमाण आहे. यामुळे सोलापूर कोल्हापूर महामार्गावर नदीचे रौद्ररूप पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. तिऱ्हे गावातील ग्रामस्थांनी सांगितले की गेल्या 40 वर्षात प्रथमच सीना नदीला इतका प्रचंड पूर आला आहे. जन्मापासून असा महापूर कधीच पाहिला नव्हता. नदीला इतके पाणी पहिल्यांदाच पाहिले, असे एका ग्रामस्थांनी सांगितले. पुरामुळे गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे लागले. गाव पूर्णपणे जलमय झाले असून अनेक घरांचे नुकसान झाले आहे. गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाल्यानं ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. मात्र महापूर ओसरल्यानंतर साथीचे आजार आणि रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पाणी ओसरल्यानंतर साथीचे आजार पसरण्याचा धोका आहे. प्रशासनाने तातडीने फवारणी आणि इतर प्रतिबंधात्मक उपाय करावेत, अन्यथा गंभीर परिस्थितीला सामोरे जावे लागेल, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून गावकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी होत आहे.
ह्या साईडने येते ओढा आहे ना, ओढ्यातनं मग साप वगैरे येतात. त्यामुळे काय झालं, आम्हाला सांगितलं होतं म्हणजे काढा म्हणून. आम्हाला काय वाटलं आता पाणी आम्ही काढू शकतो, पण अचानकच पाणी एकदम ओव्हरफ्लो झाला. अचानक पाणी वर यायला लागलं ओढ्यातून आणि सगळे साप वगैरे या आता गेट आहे समोर, सगळे साप इकडे घुसायला लागले होते. मग आता सापापासून बचाव करण्यासाठी आम्ही सामान असं ठेवून टाकलं. फक्त काय गॅस टाकी पण तिथं आतमध्येच आहे. गॅस गॅस वगैरे दुसरं खाण्यापिण्याचं फक्त ज्वारी वगैरे काहीतरी एक दोन पोते होते ते घेऊन गेलो वर. बाकी असं ठेवलं आणि गेट लावून वर गेलो कुलूप वगैरे लावून. मग आता नुकसान झाले भरपूर. काय लग्नाचं सामान आहे भरपूर उद्ध्वस्त. काय आता याचं पूर्ण बेड वगैरे पाण्याखाली सगळं, पूर्ण फ्रीज. फ्रीज एक दोन वर्षाखाली झालं त्याचं, एक वर्ष 2 वर्ष झालं त्याचं पण काल परवा सामान आणलंय
लग्न कधी झालं?
आणि लहान मुलं, लहान सून आहे, ती डिलिव्हरी झाले 10 दिवस झाले, काल 12 दिवस झाले.
फक्त. हा.
ती मुलगा ती तिकडे नेऊन.
पाणी आल्यामुळे काय समज, सामान बी काढता येत नाही लवकर.
काय होता होता कसं आहे आमचं झालंय लुस्कान एवढं आमचं हे करून हे करून ते आमचं काय मागं पुढं कोण नाही. आम्ही काय तसलं मोठ्यावर सारखं नाही म्हणते, कुठे जावा पण आमची तेवढी त्यांनी सोय करावं बघा सगळं.
हम्म. जेवढे होईल तेवढे सरकारने मदत करावं ही विनंती आहे फक्त.
एवढे आमची पण लय नुकसान झालं, आमच्या गडी माणूस नाही पण अजून कोणाला कामं नाही गेलं.
हाय गावातली माणसं वगैरे भरपूर कामाला, म्हणजे जेवण वगैरे काय प्रॉब्लेम नाही. सगळं जेवण वगैरे जेवढे आपल्या गावातले सहकारी माणूस आहेत, सरपंच वगैरे म्हणा किंवा मोठे मोठे आपल्या गावातले जेवढे माणसं आहेत ना, त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
कुठली मंत्री बिंत्री आहेत त्यांनी का नाही आम्हाला तेवढी सोय करावं बघा ते.
म्हणजे ज्यांना उपवासाचं म्हणा, उपवासाचं राहायला काय नसेल कुठे शिफ्ट, कुठली शाळा म्हणा, स्वतःचं घर किंवा असं काय, त्यांनी सगळ्यांनी मदत केलं आपल्याला, काय विषय नाही जेवणाचा.
सगळं सगळं दिले, पण खाऊ वाटतंय का ते? खाऊ वाटतंय का सांगा? सगळ्यांना दिलं त्यांनी, कुणाला पाण्याचं लागणार सगळ्याला दिलं ते.
आता पण सध्या चालू आहे सगळं जेवण, वरच्या शाळेत पण सगळे शिफ्ट आहेत.
घरात पूर्ण पाणी शिरलेलं आहे. माझा सगळा संसार मी जरा सुद्धा काढला नाही, सगळं वाटोळ झालेलं आहे. माझ्या मुलीचं लग्न जमलंय, 30 ऑक्टोबर आहे. सगळी वस्तू भिजली, मी बस्ता बांधलेला आहे. माझ्या टपरीत पाणी आहे, छोटीशी टपरी आहे. माझ्या कामाला कोण नाही, माझा नवरा अपंग आहे.
नाही, परंतु हे ज्यावेळेस पाणी येत होतं त्यावेळेस तुम्ही
हे कधीच नाही असं मी जन्मली असं पाणी नाही.
नाही, परंतु म्हणजे ज्यावेळेस पाणी येत होतं कसं कळालं तुम्हाला पाणी वाढ?
पाणी तो म्हणजे एकदमच पाणी आलंय असं आम्हाला जाणवलंच नाही. पाणी असं एवढं येईल म्हणून असं काय वाटलंच नाही आम्हाला पाणी.
मग तुम्हाला प्रशासनाने सूचना दिल्या नव्हत्या का रिकाम करा?
दिल त्या पाण्यानं तरी पण आम्हाला एवढं आलं असं एवढं येईल असं वाटत नव्हतं आम्हाला.
कसं तुम्ही शिफ्ट झाला काय सगळं असं?
काय असं म्हणजे आम्हीच घरातली कायच वस्तू नेली नाही, असंच गेलो बघा. हा, आमची गावकरी लोक आलती, आम्ही गावकरी लोकांनी बाहेर नेऊन ठीक आहे.
तर गावात काय काय गावकरच्या लोकांच्या घरात पाणी शिरलं तरी गावातल्या लोकांनी विचार अजिबात केलेला नाही. कुठं बघायला गेलं तर त्यांनी भात भाजी आणले, पण त्यांची भाषा अशी होती की कुणाच्या घरात पाणी गेले त्यांनी जेवण घ्यायचं. आमच्या घरात गडी माणूस नाही. पूर्ण झोपडपट्टीला पूर्ण पाण्याने वेढलेलं होतं, तरी बी ह्यांनी आम्हाला म्हणजे मदत केलेली नाही गावातल्या लोकांनी अजिबात.
तुमचं काय तर आता मतदानला आल्यानंतर मी
आता का ते आता काय बोलू शकत नाही, ते परत नाही बोलू. आता आपलं घटना काय आहे, परिस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे, पाण्याची परिस्थिती आहे ती. पुढची परत आल्यानंतर तेव्हा बोलू की.
नुकसान झालं का तुमचं?
नुकसान झालेलं नाही, नुकसान झालेलं नाही, पण ना म्हणजे कसं आमच्या घरात गडी माणूस नाही, काय घरात झारचं पाणी नाही, अजून आम्ही आंघोळ केलेली नाही. मग आता लाईटवाल्याला सांगितलं, रात्री 1 वाजल्यापासून त्याला आम्ही सांगतो की लाईट जोडा, तर अजूनपर्यंत जोडलेली नाही. तर आता म्हणजे हे सरपंचाला सांगितलं, सरपंच काय म्हणतंय की त्यांनी त्यांचं काम तिकडं चालू आहे, तिकडं त्यांनी लाईन ह्याच्यावर दुसऱ्या लाईनवर काम चालू आहे, तिकडं काम झाल्याशिवाय त्यांनी इकडे येऊ शकत नाहीत म्हणते. हां, काय करायचं?
आमदार वगैरे काय म्हटले तुम्हाला काय?
काय त्यांची आमची अजून मुलाखत झालेलीच नाही, आलेलीच नाही तिकडं.
तुमच्या दारापर्यंत आलेच नाही?
नाही नाही हा, राम जाधव आले, विशाल जाधव आले, त्यांनी येऊन सांगून गेलेत, पण असं म्हणजे कुठली मदत केलेली नाही, नाही मदत केली नाही त्यांनी.
आता भविष्यात कोणाला मतदान करणार तुम्ही आता काय?
ते आता मदन करायचं नाही करायचं ते आमच्या आमच्या हातात आहे. हा.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.